दिव्यांग व्यक्तींना स्वावलंबी होण्याच्या दृष्टीने हरित ऊर्जेवर चालणाऱ्या पर्यावरणस्नेही फिरत्या वाहनावरील दुकान म्हणजेच mobile shop on e vehicle मोफत उपलब्ध करून देण्याच्या योजनेस शासनाने मान्यता दिली असून जिल्ह्यातील अधिकाधिक दिव्यांगांनी योजनेच्या लाभासाठी चार जानेवारीपर्यंत ऑनलाईन अर्ज सादर करण्याचे आवाहन maharashtra राज्य दिव्यांग वित्त आणि विकास महामंडळाचे जिल्हा व्यवस्थापक संतोष शिंदे यांनी केले आहे. दिव्यांग व्यक्तींना पुरेशा सोयीसुविधा उपलब्ध करून रोजगार निर्मितीस चालना देणे, दिव्यांग व्यक्तींचे आर्थिक सामाजिक पुनर्वसन करणे, सर्वसामान्य व्यक्तींप्रमाणे दिव्यांग व्यक्तींना त्यांच्या कुटुंबासमवेत जीवन जगण्यास सक्षम करण्याच्या उद्देशाने ही योजना राबवण्यात येत आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी दिव्यांगांनी H T T P S slash e vehicle form dot M S H F D C dot co dot in या लिंकद्वारे चार जानेवारी रोजी सकाळी दहा वाजेपर्यंत अर्ज करावा, असेही कळवण्यात आले आहे.
ई नवा मराठा यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.